कृष्णाजी नारायण आठल्ये. कृष्णाजी नारायण आठल्ये यांचा जन्म 3 जानेवारी 1853 साली झाला. त्यांचे वडील दशग्रंथी वैदिक पंडित होते, त्यामुळे त्यांनाही तेच शिक्षण मिळालं. कराडमध्ये त्यांचं सुरुवातीचं शिक्षण झालं. पुण्याच्या ट्रेनिंग महाविद्यालयात राहून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. सातारा जिल्ह्यात 5 वर्ष त्यांनी शिक्षकाची नोकरी केली. नंतर 3 वर्ष मुंबईच्या जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेतलं. तिथे तैलचित्राचं विशेष ज्ञान संपादन केलं. बडोद्यातील एका हायस्कूलमध्ये आठल्ये यांनी रंगकलेवर एक व्याख्यान दिलं. योगायोगाने बडोद्याचे दिवाण सर टी माधवराव या व्याख्यानाला उपस्थित होते. व्याख्यानाने प्रभावित होऊन त्यांनी आठल्ये यांच्याकडून अनेक तैलचित्र काढून घेतली. मलबारमधल्या कोचीन इथे आठल्ये यांचे एक भाऊ नोकरी करत होते. ते आजारी पडल्यामुळे त्यांना भेटायला म्हणून कृष्णाजी कोचीनला आले. ते 20 वर्ष तिथेच राहिले. 1886 साली त्यांनी केरळ कोकिळ नावाचं मासिक सुरू करून ते सुमारे 25 वर्ष चालवलं. त्याद्वारे त्यांनी तत्कालीन मराठी वाचकांमध्ये वाङ्मयाची आवड निर्माण केली. पहिली 5 वर्ष हे मासिक कोचीनहून निघत असे. त्यातून प्रकाशित होणाऱ्या लोकोत्तर चमत्कारांचं कथन, कविता, कूटप्रश्न, कलमबहादुरा शेला पागोटे, पुस्तक परीक्षणे अशा आकर्षक सदरांमुळे आणि सडेतोड लेखनामुळे ते फार लोकप्रिय झालं. आठल्ये यांनी अनेक ग्रंथ लिहिले. केरळमध्ये असताना 1884 साली त्यांनी नामावृत्तातील गीता पद्य मुक्ताहार हे पहिलं पुस्तक प्रकाशित केलं. त्यानंतर त्यांनी 30 पेक्षा अधिक पुस्तकं लिहिली. निर्णयसागर छापखान्याने ती प्रसिद्ध केली. छापखान्याच्या मालकांनी 12 तोळ्यांचं सोन्याचं कडं बक्षीस देऊन त्यांचा गौरव केला. त्यांचं बरंचसं लेखन अनुवादात्मक आहे. त्यात स्वामी विवेकानंदांवरील राजयोग, भक्तियोग आणि कर्मयोग हे अनुवाद विशेष प्रसिद्ध आहेत. याशिवाय माझे गुरुस्थान, सार्थ दासबोध, समर्थांचे सामर्थ्य, सार्थ ज्ञानेश्वरी, सुलभ वेदांत, आर्याबद्ध गीता, वसंत पूजा, फाकडे तलवार बहाद्दर, नरदेहाची रचना, विवेकानंद जीवन, ज्ञानेश्वरांचे गौडबंगाल, पंचतंत्रामृत हे ग्रंथ तर सुश्लोक लाघव, सासरची पाठवणी, माहेरचे मूळ, शृंगार तिलकादर्श, मुलीचा समाचार या काव्यरचना आणि मुले थोर कशी करावीत, नजरबंद शिक्षक, ग्रहदशेचा फटका, मथुरा गणेश सौभाग्य अशा गद्यरचना त्यांच्या आकर्षक भाषाशैलीमुळे आणि पद्यरचना प्रासादिक अलंकारिक शैलीमुळे लोकप्रिय झाल्या. शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांनी त्यांना महाराष्ट्र भाषा चित्रमयूर ही पदवी दिली होती. आत्मरहस्य, the English teacher भाग 1 व 2, कोकिळाचे बोल, रामकृष्ण परमहंस या आठल्ये यांच्या रचना आहेत. संपादक, चित्रकार, टीकाकार, निबंधकार, कवी अशा बहुआयामी व्यक्तिमत्वाच्या कृष्णाजी आठल्ये यांचं 29 नोव्हेंबर 1926 या दिवशी निधन झालं.